नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. गेल्या आठवड्यात शेअर बाजारात तेजी दिसून आली आहे. या दरम्यान सेन्सेक्स आणि निफ्टीने नवीन विक्रमी पातळी गाठली आहे. येत्या आठवड्यात बाजारात ॲक्शन दिसून येण्याची शक्यता आहे. शेअर बाजारात केवळ वाढीचा ट्रेंडच सुरू नाही, तर प्रमुख निर्देशांकांद्वारे रेकॉर्ड बनवण्याचा ट्रेंडही सुरू आहे. गेल्या आठवड्यात सेन्सेक्स आणि निफ्टीने बाजारात त्यांची नवीन विक्रमी पातळी गाठली आहे. फेडरल रिझर्व्हच्या धोरणात्मक आढाव्यानंतर अपेक्षेप्रमाणे परकीय गुंतवणूकदारांनी देशांतर्गत बाजारात खरेदी केली आहे. देशांतर्गत गुंतवणूकदार आधीच बाजारात सक्रिय आहेत, त्यामुळे एफ आय आयच्या खरेदीच्या मदतीने बाजाराने आपली आघाडी कायम ठेवली आहे. येत्या आठवड्यात बाजारात फक्त चार दिवस व्यवहार होणार आहे. बकरी ईद निमित्त सोमवारी मार्केट बंद राहणार आहे. तर आता येत्या आठवड्यात बाजार कोणत्या संकेतांवर प्रतिक्रिया देऊ शकते ते आता आपण पाहूयात. आर्थिक डेटा. येत्या आठवड्यात भारत आणि परदेशातील अनेक आर्थिक डेटा सादर केले जाणार आहेत, ज्यावर बाजार प्रतिक्रिया देऊ शकते. उत्पादन आणि सेवांसाठी H S B C India P M I data एकवीस जून रोजी येईल. याशिवाय अमेरिकेची किरकोळ विक्री, मे औद्योगिक उत्पादन, उत्पादन आणि सेवा P M I data, Europe क्षेत्र महागाई डेटा, जपानचा महागाई डेटा, चीनचे औद्योगिक उत्पादन, किरकोळ विक्री, बेरोजगारीची आकडेवारी येणार आहे. या आकडेवारीचा परिणाम परदेशी बाजारांवर दिसून येईल, ज्याचा परिणाम देशांतर्गत बाजारातही दिसून येईल. दरांबाबत बैठका. या आठवड्यात अनेक विकसित देशांच्या प्रमुख बँका दर जाहीर करू शकतात. या आठवड्यात युके आणि ऑस्ट्रेलिया दर जाहीर करू शकतात. असे मानले जाते की फेडप्रमाणे या देशांच्या मध्यवर्ती बँका दर स्थिर ठेवू शकतात. एफ आय आय आणि डी आय आयच्या भूमिका येत्या आठवड्यात महत्त्वाच्या ठरणार आहेत. येत्या आठवड्यात बाजार विदेशी गुंतवणूकदारांच्या प्रवाहावर लक्ष ठेवेल. गेल्या काही सत्रांपासून विदेशी गुंतवणूकदारांनी पुन्हा एकदा बाजारात खरेदी सुरू केली आहे. मे महिन्यात परकीय गुंतवणूकदारांनी तीन अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे पंचवीस हजार कोटी रुपयांचे शेअर्स विकले होते. मात्र गेल्या पाच सत्रात गुंतवणूकदारांनी दहा हजार कोटी रुपयांचे शेअर्स खरेदी केले आहेत. त्याचवेळी देशांतर्गत गुंतवणूकदारांकडूनही बाजाराला संकेत मिळतील, कारण देशांतर्गत गुंतवणूकदारांनी बाजाराला सातत्याने घसरण होण्यापासून वाचवले. देशांतर्गत बाजाराबाबत डी आयचा आत्मविश्वास वाढतो आहे की डी आय काही सावध दृष्टिकोन घेत आहेत हे बाजार पाहिल. Corporate action. या आठवड्यात काही आपल्याला कॉर्पोरेट ॲक्शन पाहायला मिळणार आहे, कारण येत्या आठवड्यात जवळपास तीस कंपन्यांची एक्स dividend डेट आहे. बी पी सी एलच्या बोनसची मुदत येत्या आठवड्यात आहे. त्याचबरोबर दोन कंपन्यांची ई जी एम ई येत्या आठवड्यात होत आहे. Dee development engineers, Akme Fintrade आणि stainely lifestyles या तीन कंपन्यांचा I P O येत्या आठवड्यात येत आहे. त्याचबरोबर I एक्सको ची लिस्टिंगही येत्या आठवड्यात होणार आहे.
Dividend stocks. एकोणीस जून ही एक्स dividend डेट असलेले स्टॉक्स पुढील प्रमाणे. यामध्ये L T I Mindtree, Panasonic Carbon आणि ऑटोमोबाईल कॉर्पोरेशन या स्टॉक्सचा समावेश आहे. L T I Mindtree या कंपनीने गुंतवणूकदारांना पंचेचाळीस रुपयांचा dividend जाहीर केला आहे, तर Panasonic कार्बनने आपल्या गुंतवणूकदारांना बारा रुपयांचा dividend जाहीर केला आहे. गोवा ऑटोमोबाईल कॉर्पोरेशनने पंधरा रुपयांचा dividend जाहीर केला आहे. एल अँड टी कंपनीच्या dividend ची एक्स डेट वीस जून आहे. कंपनीने अठ्ठावीस रुपये इतका dividend जाहीर केला आहे. बजाज फायनान्स कंपनीच्या dividend ची एक्स डेट एकवीस जून आहे. बजाज फायनान्सने छत्तीस रुपयांचा dividend जाहीर केला आहे. केअर रेटिंग कंपनीच्या dividend ची एक्स डेट एकवीस जून आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना अकरा रुपयांचा dividend जाहीर केला आहे. सायंट लिमिटेडची एक्स dividend डेट एकवीस जून आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना अठरा रुपयांचा dividend जाहीर केला आहे. सुप्रीम इंडस्ट्रीज कंपनीची एक्स dividend डेट एकवीस जून आहे. कंपनीने प्रतिशेअर बावीस रुपये इतका dividend जाहीर केला आहे. एकोणीस ते एकवीस जून दरम्यान एक्स dividend तारखा असलेल्या इतर कंपन्यांमध्ये दालमिया भारत, Bajaj Finserv, Greenlam Industries, Kansai Nerolac, P N B, Tata Steel, Torrent Pharma ह्या कंपन्यांचा देखील समावेश आहे. या कंपन्यांनी दहा रुपयांपेक्षा कमी dividend जाहीर केला आहे.